IPS Manoj Sharma यांच्या जीवनपटावर आलेल्या ट्वेल्थ फेल या चित्रपटाची प्रेरणा घेत येवल्याच्या प्रियंकाने गाठले 23व्या वर्षी यूपीएससी परीक्षेचे कठीण शिखर. नुकत्याच देशभरामध्ये यूपीएससी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून यामध्ये ऑल इंडिया रँकमध्ये येवल्याच्या प्रियंका सुरेश मोहिते हिने 595 नंबरची रँक मिळवली. विशेष मध्ये महाराष्ट्रामध्ये तीन विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झाले असून प्रियंका ही नाशिक जिल्ह्यातून सर्वात लहान वयाची यूपीएससी परीक्षा पास करणारी तरुणी ठरली आहे. प्रियंका मोहिते हिने दुसऱ्या प्रयत्नात हे यश मिळवले आहे. पहिल्या प्रयत्नात फेल झाल्यानंतर अलीकडेच आलेल्या IPS Manoj Sharma यांच्या जीवनपटावर आधारित ट्वेल्थ फेल या चित्रपटाची प्रेरणा घेऊन अथक परिश्रम करत प्रियंकाने हे यश मिळवले आहे. या यशाचे श्रेय तिने आपल्या आईवडील व गुरुजनांना दिले आहे. निकाल लागल्यानंतर प्रियंकाच्या येवल्यातील घरी परिसरातील नागरिकांनी तिचे अभिनंदन करण्यासाठी एकच गर्दी केली होती. प्रियंकाशी खास बातचीत केली आहे आमचे पत्रकार सचिन वखारे यांनी.
नमस्कार, मी प्रियंका सुरेश मोहिते. नुकताच जो यूपीएससी सिव्हिल सर्व्हिसेसचा रिझल्ट डिक्लेअर झाला, त्याच्यामध्ये ऑल इंडिया रँक 595 मिळवून मी IPS पदाला गवसणी घातली आहे. यूपीएससीचा हा माझा दुसरा प्रयत्न होता आणि माझं वय 23 वर्ष आहे, तर त्यामुळे कदाचित मला जास्त ॲप्रिसिएशन ह्या यशाबद्दल मिळतं आहे. माझं जे बेसिक स्कूलिंग झालं ते स्वामी मुक्तानंद विद्यालय येथून झालं, बालवाडी ते पाचवीपर्यंत. सहावीत असताना मी जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा पास केली आणि तिथूनच पुढे 12वीपर्यंत मी सायन्स फॅकल्टीमधून शिक्षण घेतलं. त्यानंतर ग्रॅज्युएशनसाठी मी यूपीएससी करायचं म्हणून आर्ट्स फॅकल्टीला शिफ्ट झाले. तो माझ्यासाठी एक चॅलेंजिंग डिसिजन होता आणि एक असा टर्निंग पॉईंट किंवा वॉटरशेड मुमेंट होता माझ्या लाईफचा, का मला तर यूपीएससीला इनफ टाईम डिवोट करता यावा म्हणून मी तो डिसिजन घेतला आणि मग पॉलिटिकल सायन्समध्ये ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलं मी. SP college या ठिकाणून ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे होते. सेट, नेट, JRF सुद्धा मी त्या काळामध्ये क्लिअर केलं होतं. बाकी माझ्या घरामध्ये माझे आई वडील असतात. आई हाऊसवाईफ आहे आणि वडील माझे शिक्षक आहेत मुक्तानंद विद्यालय येथे. माझी मोठी बहीण मेडिकल ऑफिसर आहे आणि मोठा भाऊ मेकॅनिकल इंजिनियर झाला आणि तो सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करतोय. बाकी माझं हे जे UPSC झाले मी, तर हे माझ्या कदाचित आजोबांचं स्वप्न होतं. आजोबा लहानपणापासून तानी चित्रपट मला दाखवत आले की तू पण असेच तानीसारखी बन आणि ते खूप लोकांना सांगायचे सुद्धा की माझी जी लहानी नात आहे ती लाल दिव्याच्या गाडीत फिरेल. तर कदाचित बाबांचं जे ते स्वप्न होतं ते आज पूर्णत्वास आलं आहे असं मला वाटतं. बाकी या प्रवासाला जी सुरुवात आहे ती मी नवोदय विद्यालयात असताना झाली. कसं तर माझे जे स्कूल प्रिन्सिपल होते प्रभुल्लन सर, ते केरळचे होते. सरांनी माझ्यातले कोणते तरी गुण हेरले असतील, तर सरांनी माझ्या फॅमिलीला कन्व्हिन्स केलं की तिला सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करू देत. मग तिथून माझ्या प्रवासाला सुरुवात झाली. भगीरथ अकॅडमी पुणे, श्री रंजन कोळंबे सर यांची, इथे मी 2020ला सेकंड इयरला असताना क्लास केला एक वर्षाचा आणि त्यानंतर मग मी सेल्फ स्टडी करून त्यानंतर प्रयास इन्स्टिट्यूट येथे टेस्ट सिरीज लावली. जेव्हा मी जानेवारीपासून ह्या 23च्या अटेम्प्टची तयारी केली तेव्हा पहिला प्रयत्न जो माझा झाला, तर पहिल्या अटेम्प्टला माझा अभ्यास कदाचित कमी पडला किंवा जी परीक्षेची खोली आहे ती माझ्या लक्षात आली नव्हती. मग दुसऱ्या प्रयत्नात मी स्ट्रॅटेजिकली थोडा व्यवस्थित अभ्यास केला आणि मग त्या स्ट्रॅटेजीमुळेच मला आजचं यश मिळालं आहे. तर माझ्या या यशाचं श्रेय माझ्या त्या प्रत्येक फॅमिली मेंबरला आहे, माझ्या आजोबांना आहे. बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की शासनकर्ती जमात बना आणि शासनकर्ती जमात बनण्यासाठी जे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, जसं त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो प्राशन करणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर त्या शिक्षणाच्या ताकदीवरच आज मला सिस्टमचा पार्ट बनण्याचं जे माझं स्वप्न आहे ते पूर्ण करता आलं आहे. तर बाबासाहेबांचं हे खूप मोठं श्रेय आहे. त्यानंतर मग माझी फॅमिली, माझे सर्व शिक्षक बालवाडीपासून आजपर्यंतचे आणि ह्या खडतर प्रवासामध्ये ज्या कुठल्या व्यक्तीने प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ह्या सक्सेसमध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं आहे त्या प्रत्येक व्यक्तीला मी thank you म्हणते आणि प्रत्येकाचे मी आयुष्यभर ऋणी राहीन, हेच मी ह्या माध्यमातून सांगू इच्छिते.
पुढचे नियोजन काय?
आता जस्ट माझं म्हणजे मला माझ्या शिक्षकांनी पण सांगितलं आहे की अजून आपलं वय 23 आहे, अटेम्प्ट पण भरपूर बाकी आहे. तर मग माझा पुढचा नियोजन असं असणार आहे की मी म्हणजे आता IPS पदाला गवसणी घातली, पण माझं स्वप्न IAS बनायचं आहे, तर तोपर्यंत मी लढत राहीन, म्हणजे पुन्हा प्रयत्न करेन आणि IAS बनेन. आणि जसं मूवीमध्ये तो डायलॉग आहे तसं जब तक तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही, <laughs> असा माझा प्रयत्न असणार आहे.